वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रह्मपुरी डि.बी पथकाची कामगिरी. घरफोडी करणारे आरोपी डि.बीट पथक ब्रह्मपुरी यांच्याकडून जेरबंद. फिर्यादी गोवर्धन नीलकंठ गायधणे, वय 41 वर्ष, राहणार मराठा लेआउट, कुर्झा, ब्रह्मपुरी यांनी दिलेल्या तक्रारीवरून ब्रह्मपुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील फिर्यादी कामानिमित्त बाहेरगावी गेले असताना रात्रीच्या वेळेस कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फिर्यादीचे घराचा दरवाजाचे कुलूप तोडून आत घरामध्ये जाऊन बेडरूममध्ये लॉकरमध्ये असलेले पैसे, सोन्याचे दागिने असा एकूण 50,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर ब्रह्मपुरी पोलीस स्टेशनचे डीबी पथकामार्फत अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना पोलीस स्टेशन रेकॉर्डवरील आरोपीचा सदर गुन्ह्यात सहभाग असल्याबाबत खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाल्याने आरोपी अनिल रामभाऊ दांडेकर, वय 30 वर्ष, राहणार हत्तीगोटा, ब्रह्मपुरी, विकी ज्ञानेश्वर जांगडे, वय 30 वर्ष, राहणार नानोरी, तालुका ब्रह्मपुरी यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदर घरफोडी केल्याची कबुली दिल्याने सदर आरोपींना अटक करून न्यायालय ब्रह्मपुरी यांनी 14 दिवस न्यायालयीन कोठडीत रवाना केले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सुदर्शन मुम्मका साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर ठोसरे, पोलीस निरीक्षक प्रमोद बाणबले यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज खडसे, पोलीस हवालदार योगेश शिवणकर, पोलीस हवालदार अजय कटाईत, पोलीस नाईक मुकेश गजबे, पोलीस शिपाई स्वप्नील पळसपगार, चंदू कुलसंगे, इर्शाद खान, निलेश तुमसरे यांनी केलेली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक मुकेश गजबे हे करीत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.